आज तुम्हाला जादुईचा हरीण आणि लांडगा याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं. त्या जंगलात खूप सारे प्राणी राहत असतात. त्या जंगलाचा राजा एक सिंह असतो. तर काय होतं, तर खूप सारे प्राणी राहत असतात. तर तिथे एक लांडगा पण राहत असतो. तर मग तो लांड पण तो लांडगा चांगला नसतो, कारण तो सगळ्या प्राण्यांना धमकी देत असतो, मारत असतो. तर एक दिवस सिंहाचे भांडण होतात. म्हणजे सिंह त्याला सांगतो की माझ्या कोणत्याही प्राणीकडे बघितलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. आणि मग असं सांगून सिंह तर चालला जातो. मग लांडग्याला वाटतं की आता त्याचे सबसे मोठ्या राष्ट्राचा काटा हा सिंह आहे. तर मग एक रात्री माहिती आहे का तो क्या करतो, लांडगा जो असतो ना तो चिलचा एक मांस आणतो, मांस, आणि त्याच्यात जहर मिळवतो. तर मग खूप रात्र झालेली असते, सिंहाला काही दिसत नाही, तर तो मांस खाऊन घेतो. कारण तो मांसाहार प्राणी असतो म्हणून मांस खाऊन घेतो. तर मग दुसऱ्या मग त्याची मृत्यू होऊन जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे प्राणी येतात, जसं म्हणतो महाराज मरले, महाराज मरले. तर मग हत्ती म्हटलं हे तर खूप वाईट झालं. आता एकाच उमेद म्हणजे आपला शेवटचाच राजा होता तो मेला. तर मग सगळे म्हटले आता वनदेवी आपली रक्षा करू शकते. तर मग सगळे जिथे वनदेवी बसली होती तिथे ते आले. तर मग आणि हत्ती प्रार्थना करतो, तर एक हरीण प्रगट होतं आणि वनदेवी पण. तर मग वनदेवी म्हणते, माझे प्राणी जंगलवासी, हा एक जादुई हरीण आहे, त्याला कोणीही मारू शकत नाही आणि हा आणि हा तुमची रक्षा करण्यासाठी येईल. आता तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही. तर मग असं म्हणून वनदेवी गायब होऊन जाते. मग जादुई हरीणच्या येण्याचे थोडे प्राण्यांना चांगलं वाटतं. तर मग एक दिवस लांडगा असंच फिरत होता, तर त्याची मुलाखत त्या जादूच्या शक्तीने भरलेल्या हरीणची होती. तर मग लांडगा म्हणतो, कोण आहेस तू, इतना सुंदर आणि इतना आकर्षक पण आहे, चल आज तू माझा गुलाम. तर मग हरीण म्हणतो, मी कोणाचा गुलाम नाही आणि इथे कोणा कोणाचाच गुलाम नाही. तर मग लांडगा मी तर मग लांडगा म्हणतो, तू तुला मोठे माहीत नाही आहे मी कोण आहे. मी या जंगलाचा राजा आहे. सगळे मला घाबरतात. खूप मोठे प्राण्यांना मारले मी आणि तुझ्या जंगलाच्या राजा सिंहाला पण मीच मारलं होतं. हा हा. तर मग हरिण म्हणतो, तू खूप दुष्ट प्राणी आहेस. तर मग तो लांडगा म्हणतो की काय म्हण, तू मला दुष्ट म्हटलंस, थांब आता दाखवतो. तर रागात येऊन लगत बघत त्याच्यावर वार करतो, सारखा वार करतो. पण कोणताही ल कोणताही लांडग्याचा कोणताही वार त्याच्यावर असर होत नाही, कारण तो जादूच्या शक्तीने भरलेला असतो. पण त्याचे जे दोन शिंग आहे ते जेव्हा लांडग्याच्या पोटात टोचतात तेव्हा तो तिथेच मरून पडतो. मग थोड्या सगळे जंगली प्राणी बघायला येतात. फक्त आता काय, लांडगा तिथेच मरून पडलेला होता. तर मग असे प्रकारे त्या जादुई शक्तीने भरलेल्या हरिणी जंगल आणि जंगलाच्या प्राणीची रक्षा केली. अशी होती जादुई हरिण आणि लांडगा याची गोष्ट.